नमस्कार, मी दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर, नांदेड जिल्ह्यातील नवही मतदारसंघातील लोकप्रिय आमदार साहेबांना जाहीर विनंती करण्यात येते की दिव्यांग बांधवासाठी आपण संसदेत ठरलेला दिव्यांगाचा दरवर्षी 30 लाख रुपये निधी देण्याचं जे आपण आदेश पारित केलेले आहेत किंवा संसदेमध्ये ठरलेला दिव्यांगाचा कायदा 2016प्रमाणे दिव्यांग बांधवांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी, आपल्या मतदारसंघामध्ये दिव्यांगांना स्वबळावर उभे राहण्यासाठी आपण तो नांदेड जिल्ह्यातील सर्व लोकप्रिय आमदारांनी दीनदुबळ्या दिव्यांगांना 30 लाख रुपये निधी येणाऱ्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर देण्याची कृपा करावी. जर दिव्यांग बांधवांना जर त्या आमदाराने निधी नाही दिलास, त्या दिव्यांग बांधव त्यांना रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या दिव्यांग होने का गम नहीं, हम किसी से कम नहीं या वाक्याप्रमाणे दिव्यांगाची गणना तुम्ही कमी समजू नका. एका दिव्यांगाच्या घरामध्ये चार जरी मतं असेल तर सर्व दिव्यांग जर संघटित झाला तर आपल्याला मतदान रूपाने आपल्याला रस्ता दाखवण्याची वेळ येऊ देऊ नका. जे दिव्यांगाचा जे संसदेत ठरलेला आहे तोच निधी सर्व नांदेड जिल्ह्यातील नऊही आमदाराने देऊन आमच्यावर कृपा करावी, अशी विनंती मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संघटनेचे चंपतराव डाकोरे पाटील आपल्याला विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.